दीपक वाजे निवडणुकीच्या रिंगणात, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीची तयारी जोरात. कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरण तापले असून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांच्या चर्चेला वेग आले आहे. नुकतेच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले असून हे पद ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असल्याने अनेक इच्छुकांनी मतदारांच्या गाठीभेटी देखील सुरू केल्या आहेत. यामध्ये साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक व समाजसेवक दीपक वाजे यांनीही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करतच प्रचाराला सुरुवात केली आहे. युवकांच्या गळ्यातील ताईत ठरलेले दीपक वाजे यांनी जनतेच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवून समाजोपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून कोपरगावात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. साईदेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी गरजू, गोरगरीब व सर्वसामान्यांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. लोकांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना दिलासा देण्याचे काम करताना त्यांनी जनसेवा हीच खरी देवसेवा ही भूमिका जपली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दीपक वाजे यांनी कार्यकर्त्यांसोबत जोरदार प्रचार यंत्रणा उभारली असून शहरातील विविध भागात भेटीगाठी सुरू केल्या आहेत. त्यांच्या उमेदवारींच्या हालचालींमुळे विरोधकांच्या पंक्तीतही खळबळ उडाली आहे. कोपरगावातील मतदारांचा कल कोणाकडे झुकतो हे येणारा काळच ठरवणार असला तरी सध्या राजकीय चर्चेचे केंद्रबिंदू ठरत आहे दीपक वाजे.